नमस्कार, मी दिव्या तेली, Saptrangi Fashionच्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. वेगवेगळे रेडीमेड ब्लाऊज आहेत, डिझायनर नाईटी आणि साड्या यांचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सप्तरंगीचं फेसबुक पेज आहे, त्याला फॉलो करा. तसंच इन्स्टा पेजही आहे, इन्स्टालाही फॉलो करा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्याच्या लिंक दिलेल्या आहेत. आज मी तुम्हाला आता दाखवणार आहे प्युअर कॉटन नाईटी आहेत ह्या, ज्याला फ्रंट पॉकेट येईल, इथे फ्रंटला प्लेट्स येतील आणि नेकला डिझाईन येईल. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्युअर कॉटन आहेत ह्या. कोणतेही दोन घेतल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग येईल. ही जी डिझाईन आहे ह्यालाही आतून कपडा लावलेला आहे कॉटनचा, त्यामुळे ते टोचणार नाही आहे. सगळं सेम आहे. फ्रंट पॉकेट, इथे फ्रंटला प्लेट्स वगैरे. प्युअर कॉटनमध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन्स आहेत. इतके सुंदर सुंदर कलर्स आहेत ना. बघा, राणी कलर आहे. आता नवरात्र येते, त्यामुळे कलरचं तर म जास्त महत्त्व आहे. आत्ता सगळे नवरात्रीला लागणारे कलर पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. हा रेड कलर आहे. सुंदर वेगवेगळ्या डिझाईन आहेत. बघा किती वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील तुम्हाला. ह्याचं जे आता आहे हे वरून प्रिंट केलेलं नाही आहे, सेल्फमध्येच कपडा ह्या प्रिंटचा असल्यामुळे प्रिंट वगैरे जात नाही. कपडा क्वालिटी खूप चांगली येते. दोन दोन वर्ष हे गाऊन तुम्ही वापरू शकता, कॉटनचे गाऊन. हे बघा, खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. कोणतेही दोन गाऊन घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग असतं. त्यामुळे कुठलेही हे गाऊनचं तुम्हाला हवे असलेल्या गाऊनचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, किंवा व्हॉट्सअपला आला तर तिथे तुम्हाला कॅटलॉग मिळेल. कॅटलॉग बघूनही तुम्ही वेगवेगळ्या नाईटी सिलेक्ट करू शकता. व्हॉट्सअप नंबर जो आहे त्याच्यावर कॅटलॉग ठेवलेले आहे, त्यामुळे कॅटलॉगही बघू शकता तुम्ही. कोणतेही दोन गाऊन घेतल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग असतं. आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक करणार, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. फेसबुक पेज आहे, त्यालाही फॉलो करायला विसरू नका. आपला एक्झिबिशन असणार आहे पाच आणि सहा ऑक्टोबरला कोकण बाजार प्रदर्शन, आनंदराव पवार हायस्कूल बोरिवली वेस्टला. तिथे येऊन बघूनही कलेक्शन तुम्ही घेऊ शकता. साड्यांचं खूप नवीन कलेक्शन आलेलं आहे. पैठणी आहे, चंद्रकोर पैठणी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणी आणि वेगवेगळ्या अजून साड्या आहेत बऱ्याचशा. त्यामुळे तुम्ही एक्झिबिशनला स्टॉलला भेट देऊनही बघा, म्हणजे तिथे येऊनही घेऊ शकता किंवा ऑनलाईनही मागवू शकता. बघा किती सुंदर डिझाईन आहे. पाच आणि सहा ऑक्टोबरला बोरिवली येथे येणार आहे एक्झिबिशनमध्ये. मी माझं स्टॉल असणार आहे कोकण बाजार प्रदर्शनमध्ये. तर स्टॉलला भेट देऊनही तुम्ही खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन खरेदी करण्यासाठी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. फेसबुक पेज आहे, त्यालाही फॉलो करा. यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा. रोज नवीन नवीन वेगवेगळे व्हिडिओज येतील, नक्की बघा.